ऐकलं तर तुझं भलं होईल, अन्यथा हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल.
एक टाळी वाजवा सब एक साथ एक साथ. माऊली थोडे मॉनिटर वाढव पुढचे. हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल.
सरती शेवटी बा काळ बांधून नेईल, सरती शेवटी बा काळ बांधून
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा काळ बांधून नेईल.
एका जनार्दनी आमच्या काय बा जाईल,
आमच्या काय बा जाईल,
काय बा जाईल,
काय बा जाईल,
काय बा जाईल,
काय बा जाईल.
पिंगळा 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 महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी बोली बोली तो
पिंगळा महाद्वारी बोलो तो देखा पिंगळा महाद्वारी.
आवाज पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी बोली बोली तो
पिंगळा महाद्वारी बोले बोले तो देखा पिंगळा महाद्वारी.
वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे.
लटकन बोला आम्ही वर्तमान खोटे, ए लटकन बोला आम्ही वर्तमान खोटे, वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे, लटकन बोला आम्ही वर्तमान खोटे. पिंगागे बाई पिंगागे, पिंगागे बाई पिंगा, अवघा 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 दांगड दिंगागे, अवघा दांगड दिंगागे, अवघा दांगड दिंगागे, दांगड दिंगागे,
अवघा दांगड दिंगाग, अवघा दांगड दिंगाग, अवघा दांगड दिंगाग, अवघा दांगड दिंगाग.
नको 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 घालू पिंगागे, नको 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 घालू पिंगागे. चेत जाना तुम्ही चेत जाना टिपरीवराच्या गाई हो. करोली उचित ओ करोडी उचित प्रेम घाली हृदयात, आ आ दान मागायाचा आलो दान मागायाचा,
दान मागायाचा आलो दान मागायाचा, दान मागायाचा आलो दान मागायाचा.
सुया घ्या मनी घ्या दाताचं दातवर घ्या ग कुणी, दाताचं दातवर घ्या ग कुणी, कुंकू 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 घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी,
कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी.
अहम वाग्या सोहम वाग्या, अहम वाग्या सोहम वाग्या प्रेमनगरावारी, सावध होनी भजने लागा देव करा कैवारी. आपल्या गावात भव्य दिव्य खंडोबारायाच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम चाललेलं आहे. ग्रामदैवत आहे. सगळ्यांना आव्हान आहे, राहिलेलं काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं. लोकसहभागातून लोकवर्गणीतून भला मोठा खंडोबारायाचा जागर आपण आवर्जून संपन्न करावा. ते मी माझं रिझर्वेशन करून घेणार नाही, पण तुम्ही तो कार्यक्रम करावा एवढी माझी इच्छा आहे. अहम वाग्या सोहम वाग्या, अहम वाग्या सोहम वाग्या प्रेमनगरावारी, सावध होनी भजनी लागा देव करा कैवारी. माझ्या माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी.
ओ माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
अहम वाग्या सोहम वाग्या प्रेमनगरावारी, सावध होनी भजनी लागा देव करा कैवारी. माझ्या ए माझ्या मल्हारीची माझ्या
मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
जुगाचा देवारा निजबोधाचा गुमारा, ओ अवचित भरला वारा या मल्हारी देवाचा, अवचित भरला वारा या मल्हारी देवाचा.
अवचित भरला वारा या मल्हारी देवाचा, अवचित भरला वारा या मल्हारी देवाचा.
डौर फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका.
डौर फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका.
काळ्या राती तडपत होत तिच्या रूपाचं ऊन, काळ्या राती तडपत होत तिच्या रूपाचं ऊन. अरे अशीच देखणी होती, अशीच देखणी होती एका मुसलमानाची सून. त्या तरुणीला आई म्हणाला, हो त्या तरुणीला आई म्हणाला, राजा तो शिलवान, असा राजा तो शिलवान शिलवान. म्हणून आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
किंमत केली दुधाची तुझ्या. मला सगळे आले सांगायला, महाराज जन्मोत्सव झाला, आपण त्या जिल्ह्यात आहे, एखादं चरण म्हणूया आणि सेवा संपूया. किंमत केली दुधाची तुझ्या आईची जाग. एक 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 हा हा आतापर्यंत पिंगळा नावाचं प्रकरण असेल, अनेक वारकरी संप्रदायाच्या चाली असतील, अनेक गाण्याची प्रकरण असतील, ती सगळी आपण जिथं शूट केली, ज्यांच्या माध्यमातून प्रकाशित केली, त्या प्रत्येक चालीला, ज्या ज्या चाली आपण कंपोज केल्या, महाराष्ट्रात प्रसारित केल्या, ती प्रत्येक चाल महाराष्ट्रातले एक मृदंग या विश्वातलं अनमोल रत्न आदरणीय दिनेशजी महाराज मोजाड यांनी त्या चाली वाजवलेल्या आहे आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात घरात आपण त्या पोहोचवलेल्या आहे. आणि ज्यांनी गाण्याला साथ केली असे आदरणीय भजन सम्राट माझे बंधू गोरखजी महाराज गतीर, भजन सम्राट वैभवजी महाराज बेलदाडी आणि भजन सम्राट नवनाथजी महाराज गडाख, हे सगळं पोहोचवत राहायचं. आलंय आपल्या खांद्यावर हमालासारखं ओझं व्हायचं आणि संतांचे माध्यम. जर विशाल महाराज खोलेची कीर्तन ऐकणारी माणसं या राज्यातली सात सात आठ आठ कोटी असतील तर आपलं कर्तव्य आहे जितका जास्तीत जास्त तरुणांचा प्रवाह माझ्या ज्ञानोबारायांच्या दिशेनं खेचून आणता येईल ते काम मी आयुष्यभर करेन, शेवटच्या श्वासापर्यंत करेन. किंमत केली दुधाची तुझ्या आईची जागा, आईची जागा. झाला महाराष्ट्राचा, झाला महाराष्ट्राचा, झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी राजा, झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी राजा.
ओ झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी राजा, झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी राजा.
दौर फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका.
गौड मिरवितो तुम्ही डुगु डुगु ऐका,
तुम्ही डुगू डुगू ऐका,
तुम्ही डुगु डुगु ऐका,
तुम्ही डुगू डुगू ऐका,
तुम्ही डुगु डुगु ऐका.
हात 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 सब एक साथ. धन्यवाद धन्यवाद. पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी,
ओ पिंगळा महाद्वारी बोले बोले तो देखा पिंगळा महाद्वारी, ओ पिंगळा महाद्वारी बोले बोले तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी
बोले बोलत देखा पिंगळा महाद्वारे.
आ पिंगळा महाद्वारी बोले बोले तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोले बोले तो देखा पिंगळा महाद्वारी.
धन्यवाद. हे सकाळी दररोज ऐका, हार्ट अटॅक न माणसं मरून राहिले.